संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 8 ऑगस्ट शुक्रवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. रक्षाबंधनाचा पवित्र सण हा केवळ भाऊ आणि बहिणीच्या नात्यापुरता मर्यादित नाही, तर तो संरक्षण, प्रेम आणि सौहार्दाचा व्यापक संदेश देतो. हा भाऊ आणि बहिणीच्या अतूट बंधनाचा सण आहे. यावर्षी 9 ऑगस्ट रोजी राखीवर दिवसा आणि रात्री भद्राची सावली राहणार नाही. म्हणून शुभ मुहूर्त पाहून तुम्ही दिवसभर कधीही राखी बांधू शकता. पौर्णिमा तिथी प्रारंभ 8 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजून 12 मिनिटांनी सुरू होईल, तर 9 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजून 24 मिनिटांनी संपेल. सकाळी 9 वाजून 7 मिनिटे ते सकाळी 10 वाजून 47 मिनिटापर्यंत राहू काळ असेल. या काळात राखी बांधू नका. पुढील बातमी बघा. राज्य सरकारने अतिवृष्टी आणि पूरबाधित शेतकऱ्यांना मदत अनुदान देण्यासाठी बुधवारी 6 रोजी 3 शासन निर्णय प्रसिद्ध केले आहे. जून 2025 मध्ये छत्रपती संभाजीनगर आणि अमरावती विभागात झालेल्या नुकसानीसाठी 9 जिल्ह्यांसाठी 100 कोटी 78 लाख 2 हजार रुपये, तर सप्टेंबर ऑक्टोबर 2024 मध्ये छत्रपती संभाजीनगर, धाराशिव जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी व पुरामुळे झालेल्या नुकसानीपोटी 3 जिल्ह्यातील 268 कोटी 8 लाख 83 हजार रुपयांच्या वितरणाला मान्यता दिली आहे. पुढील बातमी बघा. महाराष्ट्रातील विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र यांना थेट जोडणाऱ्या नागपूरमधील अजनी ते पुणे जंक्शन दरम्यान वंदे भारत एक्सप्रेस सुरू करण्यास रेल्वे मंत्रालयाने मान्यता दिली होती. येत्या रविवारी 10 ऑगस्ट 2025 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या या वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवून या सेवेचा शुभारंभ करतील. या दिवशी बेळगाव, बंगळुरू आणि अमृतसर ते श्रीमाता वैष्णवदेवी कटारा या 2 मार्गांवर देखील वंदे भारत एक्सप्रेस 10 ऑगस्टला शुभारंभ होईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी कर्नाटकमधून 3 वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवतील. पुढील बातमी बघा. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय लांबणीवर टाकलेला नाही. निवडणूक काळात भाजपाने कर्जमाफीचे आश्वासन दिले होते, ते पूर्ण करणार आहोत. गरजू आणि पात्र शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळेल, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. छत्रपती संभाजीनगर येथे माध्यमांशी बोलताना बावनकुळेंनी शेतकरी कर्जमाफीबद्दल भाष्य केले.